मग दुसऱ्या महिन्यात परत तेच, तहकूब झाल्यानंतर परत तेच. आता आम्हाला ह्या महिन्यात तीन मासिक मिटिंग झाल्या. तहकूब आणि तहकूब.
म्हणजे 3 महिन्यात मासिक सभा झाली नाही असं तुमचं म्हणणं आहे?
नाही, नाही. हा 3 महिने नाही झाले ना समजा, ते असंच झालं ना ते.
त्यांचं काय म्हणणं आहे मॅडम, की ती काय करते, मासिक सभेमध्ये जे ठरते त्याची अंमलबजावणी नाही करत. मागे काहीतरी मासिक मीटिंगमध्ये असं ठरलं होतं की आपण ग्रामपंचायतीच्या निधीमधून आतापर्यंत जे काय फक्त सोलारच्या काचा बाकडे, सोलारच्या काचा बाकडे घेतोय, तर आता घ्यायच्या नाही, आपण दुसरं काहीतरी करू. किंवा लोकांकडनं आपण दिवाबत्ती घेतोय, तर प्रत्येक गावागाव
आज आम्ही पंचायत समितीला आलो होतो. ग्रामसेविका यांच्या विरोधात नेहमी आमच्या तक्रारी होत्या. त्या BDO मॅडमने आम्हाला सर्वांना समजून घेतलं आहे आणि नवीन ग्रामसेविका देण्याचं आश्वासन, लेखी आश्वासन दिलेलं आहे. आणि आम्ही लाल बावटा पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर ही पहिली लढाई जिंकली आहे असं आम्हाला वाटायला लागलं.
बावडा ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी गेल्या काही दिवसापूर्वी लाल बावटा पक्षात प्रवेश केला होता. तिथल्या ग्रामपंचायत सरपंच, त्याचबरोबर तिथले ग्रामस्थ आणि काही सदस्यांना ग्रामसेविकांकडनं प्रचंड छळ चालू होता. लोकांच्या विकास कामं थांबवण्यात आली होती आणि त्या संदर्भात आज आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं आणि सविस्तर चर्चा करण्यात आली. त्या संदर्भात गटविकास अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे की येत्या सोमवारी ग्रामसेविका बदलण्यात येईल, नव्याने ग्रामसेविका त्या ठिकाणी देण्यात येईल. म्हणून आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने प्रशासनाचे आभार मानले आहेत आणि आमचं जे काय आंदोलन ठरलं होतं ते आंदोलन आम्ही तुर्तास स्थगित केलेलं आहे. बरोबर आहे? बरं, चला, फोटो एखादा काढायचा.
घे ना, घे ना, सागर, फोटो घे.